हॅलो गाईज, आज आमचा दुसरा दिवस आहे आणि आता आम्हाला जेवढे होईल आम्ही तेवढे पॉईंट कवर करू, कारण आम्ही काल पण 6-7 पॉईंट कवर केले. बघू आता कसं कसं वेळ भेटतो. छोटं बाळ पण आहे ना, तर त्याला पण आणावं लागतं रूमवरती. ही आमची रूम आहे, त्याला झोपासाठी वगैरे दुपारचं त्याच्या त्याच्या मनाने करावं लागतं. चला मग पुढे भेटू तुम्हाला.
भाजी का भजी? भजी.
बटाटा भजी. या चाय घ्यायला.
इथे लक्ष कुठे आहे?
तिचं पण लक्ष आहे.
निकालने में 10 मिनट टाइम जाएगा।
डोडो पण चाय पितो.
इथे इथं बाथरूम नाही झाले, अर्ध्या रस्त्यात आले. लक्षात नाही राहिलं?
ठीक आहे ना,
हे इकडे दाखव ना,
दाखवलं ना.
चला. इकडं हा
हा आहे आपला जंगल.
हा लॉर्ड पॉइंट पाहून इकडे इकडे पण
खूप छान आणि सुंदर पहाडासोबत जंगल एवढा चांगला आहे, मस्त आहे. त्याच्या पुढचा काय ते बघू.
काय बघायचंय आता? लेक आम्ही बघितलंय, आता बघू पुढे पुढे कुठले कुठले पॉइंट आहे.
खूप छान आहे.
केव्स पण आहे इथे.
तर आम्ही चाललो आता लॉर्ड पॉइंटला. चला, खूप छान आहे. आम्ही काल गेले होतो लेकला, लेक पॉइंट मध्ये. लेक पॉइंट पण असाच होता, पण खूप भारी होता. हा पण भारीच आहे. तर चला बघू.
<laughs>
इथं बघ इथं
आम्ही चाललोय आता लॉर्ड पॉइंटला.
अरे आताच तर बोलले आपण लॉर्ड पॉइंट. आता लोकांना काय तू भ्रमित टाकते की काय?
<laughs>
नाही, लॉर्ड्स पॉइंटलाच चाललोय.
लॉर्ड्स पॉइंटला चाललो.
लॉर्ड्स पॉइंटला चाललं. लेक पॉइंट आमचा कालच बघून झाला आणि आम्ही परत त्याच दिशेने चाललोय, कारण त्याच दिशेवरती.
तिथेच लेक पॉइंट आहे आणि लॉर्ड पॉइंट पण आहे.
हा,
आणि इथे पण मस्त लेक आहे. म्हणजे
थोडं बोलण्यात तिने आज नाश्ता नाही केला.
चुकी होते माझं.
चुकी होत आहे.
झूम कर पडलं ना तिथं आपल्याला इकडे
जातो का आपण? आम्ही आलोय आता इथे लेक पॉइंट मध्ये आणि लेक पॉइंट मध्ये आम्ही ढाबीमध्ये आलो. तर आम्ही नाश्ता करून डायरेक्ट जाऊ लॉर्ड पॉइंट मध्ये.
एवढ्या सकाळी लिंबू पाणी खाल्लं, दुपार होऊ दे नंतर गरम एवढ्याला.
डोडो, हॅलो हॅलो, छुपून गेला डोडो.
हाय.
डोडोची मस्ती चालू आहे आमच्या त्याच्या दीदी सोबत. अरे बापरे, धबड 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 धबड. आता आम्ही इथे नाश्ता करणार आणि मग पुढच्या दिशेने म्हणजे लॉर्ड पॉइंटला जाणार आहे. तर बघू पुढे तुम्हाला दाखवते.
वडापावच करणार आहे, जास्त काही आणि हलकं हलकं जेवण करणार, कारण की जास्त फिरावं लागतं आम्हाला इथे. फिरण्यात माणूस जास्त थकून जातो. आणि आता आम्ही चाललोय लॉर्ड्स पॉईंट बघायला. लॉर्ड्स पॉईंट आता आम्ही काल आलो होतो, काल इथून आपण रिटर्न गेलो, आज परत आलो. लेक पॉईंट बघितलं, आता इथून चाललोय आता नाश्ता करून आम्ही लॉर्ड्स पॉईंटला. हे तर पाहिलंच आहे ना आपण.
आणि
सनसेट.
वाघ दरवाजा.
लॉर्ड पॉइंट से सुंदर नजारे टेलीस्कोप से देखो. छत्रपति शिवाजी महाराज का स्टैचू, आदिवासी विलेज, कलावती फोर्ट, लुईसा पॉइंट, प्रबल फोर्ट, वाघ दरवाजा, इरशाल फोर्ट, शेर की गुफा केव. I love Matheran. यह नजारा देखना भूलना नहीं. अभी नहीं देखा तो कभी भी नहीं देखा.
हो का ग?
तो चलो चलते हैं आगे.
अच्छा.
तीन जगह देखो 50 पूरे, 5 जगह देखो 100 रुपीज चार्ज है. कलावंतीनी किला देखो, छत्रपति शिवाजी महाराज जी की मूर्ति देखो और शेर की गुफा देखो. तीन जगह देखो, तीन जगह देखो, 50 रुपीज चार्ज है.
इथं आहे ना गुफा, केव्स.
दूसरा नंबर आता है, पहले नंबर पे आता है नासिक का हरिहर फोर्ट. उसको चढ़ने के लिए पूरा 90 डिग्री चढ़ना पड़ता है. त्याच्यामध्ये तुम्हाला गेमचा एक फक्त रूल सांगतो. 6 बॉलांची बेरीज आहे ना, तुम्ही इथे दिलेल्या नंबरला मॅच झाली की प्राइज आहे. आणि गेम मध्ये जर तुम्ही हरलात, नाही लागलं तरी तुमच्या
डुडू.
डुडू. मग त्याला कोण समजत?
तू असे करशील तर तू या पण थोडी तसाच करणार.
याला काय?
याच्यावर लक्ष. काय ना काय द्या आता.
काय आहे तुझं?
आम्ही आलो इथं पहाडावर आणि आमचा हा पॉइंट आहे.
तू दिसू राहिली.
ये है वाटरफॉल का व्यू, यहाँ से पानी बहता है, नीचे में जाता है.
तेच.
ऐसा है भाई व्यू.
खाली मस्त छोटे छोटे गाव पण आहे ना.
तिथं मोठे मोठे होते छोटे.
तिकडं मस्त लेक पण आहे.
भारी आहे सीन, आम्हाला खूप आवडला.
चलो.
चला
तितली उडी उडना सखी.
ना सकी छत पे उड़ी.
मम्मा किती
एक सरप्राइज है आपके लिए. इतना सुंदर नजारा देख के आप बेहोश हो जाओगे. एवढा चांगला आहे ना, तुम्ही बघूनच वाव करून टाकाल. आणि प्लीज एक लाईक, सबस्क्राईब, शेअर करा आणि कॉमेंट पण करा चांगले चांगले आणि आम्हाला सपोर्ट करा. 3 2 1. एवढं चांगला सीन तुम्ही कधीच नसेल बघितला. हे माथेरान आहे आपला. माझे पप्पा गेले ते तिकडे. पप्पा हॅलो. आता मला जावं लागेल तिकडे पप्पा पाशी. पप्पा पप्पा तर दिसत नाही, पण आपण आपलं खोजी. तिथे एक पहाड आहे, मी तुम्हाला दाखवते. चला तरी वरी आपण जाऊ पुढे पुढे दाखवते. लय वर तर जावे लागेल आपल्याला, तवच दिसेल. हा आता बघा, दिसेल नाही पण मी तुम्हाला दाखवते. हे आहे ना, हे खूप छान आहे. चला आपण जाऊ. पप्पा तर दिसले नाही आम्हाला.
गेले का खाली?
हो ना. आता आम्ही इथे चिवडा बनवून खाणार आहे. बघा आमचा छोटा छोटा, ए छोटा, काय तू घाणेरडास का असं करतोय?
हात घाण करते.
पॅन्थर केव.
अगर तुम्हाला परत सांगते, अगर तुम्हाला परत एकदा माहीत नसेल, लाईक सबस्क्राईब नाही केलं तर करून घ्या.
तिचंच चॅनल आहे आणि ती काही बोलत नाहीये, मलाच बोलावं लागतं. चला तरी वरी तिथे काय, तिकडे काय आहे बापू बघू.
माझा आवाज चांगला नाहीये ना, लांबूनच पाय.
हा वाव, खूप छान. मम्मी तिथं काही लागून नाही, पण मी तिथं जाते. ठीक आहे, मला भीती वाटते पण तुमच्यासाठी गाईस मला करावं लागलंय. बाबा भागून जातो.
जिथं आपण गेलो नाही ना आलो तिथं जाऊन.
दत्तमूर्ती पॉईंट आहे, कोरमन पॉईंट आहे, मलंग पॉईंट आहे,
भितलेली मी, खूप भितलेली, पण काय करू शकतो, एवढंच दाखवू शकते मी.
लुईसा पॉईंट आहे, मंकी पॉईंट आहे, मलजंग
पण खूप छान होतं ना.
तुझं तोंड पण नाही दिसत, फक्त दात दिसत आहे.
पॉईंट आहे, मजाक पॉईंट आहे, Monkey point आहे, हरण
Yellow yellow.
सॉरी सॉरी गाईस,
पॉईंट आहे, हार्ट पॉईंट. हे बाय पोनोरमा सनराईज, इकडं पण सनराईज पॉईंट आहे.
मी आता तुम्हाला नंतर भेटते, ठीक आहे.
Where is your father?
माझी आता आम्ही बनवणार आहे चिवडा.
निंबू ते आपण हे
आता आम्ही खात आहे चिवडा. मामा हाय कर मामा, इसको जाने दो.
ना.
जा हेल्प. असं उभे ना,
काय होतं
व्हिडिओ आडवा उभा होते मी.
बस.
आवाज ना.
नाही केलं ना, कसं बनवायचं आम्ही पातरवड्या. आम्ही तुझ्या एवढं होतं ना, आईला मदत करायचं पातरवड्या.
आता आम्ही आलोय बिग चौक पॉइंट मध्ये. चला जाऊया आपण. आता मी तुम्हाला चांगला सीन दाखवतो पहाडावरच. फायनली फिनिश हो गया है. अभी तो और कुछ बाकी है. असली सीन अभी इधर दिखने वाला है. बघा, खूप सॅटिस्फाईंग आहे.
मोबाईल पाडशील तू.
इथं इथं एंड होतं.
काय होते?
ते लेकचं.
लेक. मस्त ना?
बीच चौक आहे ना.
बिग.
लिटिल चोक लिटिल दिसणार.
तिकडं आहे.
हा काय सनराईज पॉईंट. एक तिकडे पण.
मम्मा.
काय?
का होत?
काय?
एका जागी थांब तू.
काय करू?
पकड. चालूच आहे. असा सीन नाही बघितला तर तुम्ही काय केलं?
इतकं मोठा पहाड असं वाटत नाही तिकडून स्टेशनवर.
नक्की एकदा भेट द्या तुम्ही इथे पण माथेरानला.
याचं नाव आपने जीवन में कभी ऐसा नहीं देखा होगा.
तुम्ही थांबा इथं तर दिसतो.
उस साइड भी मिल सकता है लेकिन
या साईडचं बघितलं तिथे.
बघा माझ्या मम्मीची क्रिएटिव्हिटी, पत्तरवाळ बनवते ती. तर बघूया आपण पण शिकूया. एक्सपर्ट आहे सगळ्या कामात माझी मम्मी. कर ग पटकन.
हा हा बस तिथं. काय नाही आलं. बस लेस.
बोला ना. अरे खरं सांग, लड्डू चोरून घेताना बोला ना, बोला ना.
लड्डू चोरून.
बघा मस्त या या लाकडीनी बनवतात पातळ.
आहे ह्याच्यात.
पळसाच्या पानाचे बनते.
आम्ही आमच्या लहानपणी असंच करायचो.
मम्मी बघ, मम्मी.
आम्ही आमच्या लहानपणी असंच पात्रवाळ्या बनवायचो. आईसोबत जंगलात जाऊन मस्त असे पत्ते आणायचे आणि करायचं काही पण, पात्रवाड्या, ढोणी असं. आमच्या लहानपणी असेच खेळ असायचे.
मम्मी, या पत्त्यानी आपण काय पाहिजे ते बनवू शकतो.
दोणा बनवू शकतो आपण.
म्हणजे भांडे गिंडे बनवू शकतो का?
हा, खेळायची भांडे बनवू शकतो.
तर मग मला तू बनव देशील, ठीक आहे का?
आता तुला इथून मग तुला खूप सारे पत्ते घेऊन जावं लागेल.
चालेल ना? अरे पण छान आहे. बघा आवळा. चला तरी वरी आपण एन्जॉय पण करू. खाता का? खा.
झोपते आता तो.
बघा माझी छोटीशी पातळवाळी कशी वाटली?
छान आहे.
ते लाकड्या व्यवस्थित नाहीये ना?
लाकड्या पतला आहे ना, पातळ आहे.
नाही, जाड आहे, पातळ पाहिजे.
याच्यापेक्षाही पातळ होतात. मला नव्हती माहिती. ये होती है मम्मी की क्रिएटिव्हिटी.
कसं वाटलं? या आवळा खायला खूप मस्त लागतो, छोटासा आहे.
हा बारीक आवळा.
मम्मी, आवळा कसं बनतो?
आवळा आवळ्याच्या झाडाने बनतो.
अच्छा, आवळ्याबद्दल काही सांग मला.
आवळा आंबट असतो. आवळ्याने केस छान असतात, केस काळे असतात, लांब सडक, तुटत नाही, घनदाट केस असतात आवळ्याने, आवळा खाल्ल्याने. आणि पोटाचे क्रिया पण छान असतात, पोटाच्या पचनशक्ती पण याने छान होती.
तर मी पण खाणार.
बंद कर.